काय ख्वाजा ने पाकिस्तान ने कहा है अगर सिंधु जल रोकेंगे तो उनके जो रक्षा मंत्रालय है तो उन्होंने कहा कि हम भारत पे हमला करेंगे, ऐसा कहा है।
काय झालं?
तो क्या कहेंगे इसके बारे में?
<laughs> वो उसने क्या कहा, अब उसके ऊपर हम क्या करें? हम तो इतना बोलेंगे कि हमारा विश्वास जो है हमारे भारत सरकार और हमारे ये जितनी भी फौजें हैं उन पर है, और जो दुख दर्द इस देश के लोगों को दिया है आतंकवादियों ने, उसके खिलाफ सारी दुनिया खड़ी है. नहीं, ढूंढ निकालो और उसके ऊपर जो है कार्रवाई करो. तो कार्रवाई करेंगे, छोड़ेंगे नहीं.
साहेब, लाडक्या बहीण योजनेसाठी.
त्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आता काही लोक शेतकऱ्यांना काय सांगतात, काय सांगतात, नाहीपेक्षा 800-900 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने बँकेला दिले पाहिजे, तरी बँक वाचणार, नाही बँक वाचणार कशी काय? आणि मग त्यासाठी जे आहे त्यांना असं वाटलं की मी जर अशा रीतीने जर वेगवेगळ्या ज्या गोष्टी जर घडत असतील, वसुलीच्या आड येत असतील, तर वसुली होणार नाही आणि मग तो ठपका माझ्यावर येईल की मी काही करू शकलो नाही आणि बँक रिझर्व्ह बँकेने खारीज केली. मला असं वाटतं की त्या उद्वेगापोटी त्याने राजीनामा दिलेला असेल.
संजय राऊतांनी शरद पवारांवर थेट असा आरोप केलाय की.
अहो, हे सगळं जे आता ऑटोमायझेशन एवढं काही झालेलं आहे की त्याच्यावर झटपट सगळ्याच गोष्टी येतात काय, आणि हे घेऊन जाणार प्रत्येक गोष्ट yes no yes no yes no करत जाणार काय. ज्या गोष्टी ज्या जनगणनेच्या वेळेला विचारतात त्याच्या 2, 4, 5 गोष्टी जास्त आहे, बाकी काय नाही. आणि ऑटोमॅटिक ते सगळं त्याची बेरीज वगैरे होत जाते. तर ऑटोमायझेशन खूप आहे ना, त्याच्यामुळे सहज होण्यासारखं आहे ते. आणि हे प्रशिक्षित असतात हे सगळे लोक, जे दशवार्षिक जनगणनेचे लोक, त्यांना शिक्षण दिलं जातं कशा रीतीने करायचं.
साहेब, छगन भुजबळ शिवसेनेत राहिले.
असेल, कमिशनर असेल, पोलीस कमिशनर असेल आणि जे प्लानर्स असतील त्या जिल्ह्याचे, त्यांची भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. वाटेल तर अगोदर काय केलं, आराखडा केला तुम्ही 16,000 कोटी का 17,000 कोटी रुपयाचा, काय डोकं लावलं, 17,000 कोटी कोण देणार ते तुम्हाला? काय आपण ठीक आहे. आता म्हणतात आम्ही रिंग रोड करणार, अरे कुंभमेळा 2 वर्षावर आलेला, कधी ॲक्विजिशन करणार, काय करणार, काय त्यांना माहिती आहे की नाही मला कल्पना नाही की मागच्याच वेळेला आपण 2 रिंग रोड केलेले आहेत, एक इनर रिंग रोड आहे, एक आउटर रिंग रोड आहे.
तो आउटर रिंग रोड मी जाऊनच आलो त्या दिवशी, त्र्यंबकेश्वरून मी ज्यावेळी कावणाईला गेलो, अतिशय उत्तम रस्ता, ते पहनेवरून जातो सगळे रस्ते. आता जिथे खराब झाला आहे ते रुंद करा, चांगले करा. इनर रिंग रोड जे आहे त्याचे काही काम आहे ते व्यवस्थित करा, चांगले करा. नवीन रिंग रोड करायचा करा, माझं काय हरकत नाही. किती अडचण आहे. पहिल्यांदा ती गोदावरी नदी स्वच्छ तर करा. एवढं एक जरी काम केलं ना या महानगरपालिकेने, सरकारनं, बस आपोआप चांगला होईल आमचा कुंभमेळा. काही अधिक करण्याची आवश्यकता नाही, आपोआप होणार. सगळे रस्ते झालेले आहेत, शिर्डीचा रस्ता झालेला आहे, त्र्यंबकेश्वरचा रस्ता झालेला आहे, घाट सगळे मजबूत व्यवस्थित तयार झालेले आहेत. काय जवळजवळ सगळी 80% कामं जी आहेत पाहिजे ती झाली. आता फक्त जे आहे नदीची साफसफाई आणि व्यवस्था हे महत्त्वाचं आहे, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. मग काही नाही, अनेकांचं लक्ष फक्त जे आहे हे कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट. आता आम्ही काय बोलायचं काय सोय नाही, पण माझ्या शुभेच्छा आहे की त्यांनी लवकर लवकर काम करावं. चला, धन्यवाद.